ladki bahin योजनेसंदर्भात आत्ताची मोठी अपडेट. पात्रता पडताळणीसाठी कोणती कागदपत्र तयार ठेवावी लागणार, पाहूया सविस्तर माहिती. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची काटेकोर तपासणी होणार आहे. सध्या 2 कोटीहून अधिक महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. मात्र आता केवळ पात्र लाभार्थी महिलांनाच पैसे मिळतील याची खात्री करण्यावर नव्या सरकारचा भर आहे. अर्जदारांची कागदपत्र योग्य आहेत की नाही हे तपासणं हा या पडताळणीचा उद्देश आहे. या योजनेच्या प्रत्येक लाभार्थी महिलेची पडताळणी होणार आहे, जेणेकरून अपात्र लाभार्थ्यांची नावं हटवली जातील. आता लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे, ज्याची मर्यादा वार्षिक 2.5 लाख रुपये आहे. आयकर प्रमाणपत्र. लाभार्थ्याची वैधता तपासण्यासाठी अर्जाची छाननी केली जाईल. सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन मालकी. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चार चाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला सामोरं जावं लागेल. 5 एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असलेल्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. एका कुटुंबातील एकाहून अधिक दाव्यांची समस्या सोडवून प्रति कुटुंब फक्त दोन महिलांना हा लाभ दिला जाईल.
आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.